आज नालासोपाराचे आमदार राजन नाईक साहेब यांचं ऑफिसचं उद्घाटन आणि वसई तालुक्यातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज पालकमंत्री गणेश नाईकजी वसईत आलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशीच बोलूया. अं, दादा नमस्कार.
नमस्ते.
आणि दादा, आज तुम्ही ऑफिसच्या उद्घाटनासाठी आलेले आहात आणि सर्व कार्यकर्ते देखील एकत्र तुमच्या काही टिप्स ऐकण्यासाठी जमलेले आहेत. तुमचं आज काय सांगाल याबद्दल?
हे बघा, बाब अशी आहे की राजन नाईक हे आमदार कमी आणि समाजसेवक जास्त, जमिनीला पाय लावून जीवन जगणारे अशा प्रकारचे राजन नाईक यांचं व्यक्तिमत्व समाजाला भावतं आणि त्याच्यामुळे समाज सुखावतो. आता आमच्या बाजूला बसलेल्या स्नेहा दुबे पंडित यासुद्धा अतिशय समयोचित बोलणं, अतिशय गांभीर्यानं बोलणं, सौजन्यानं बोलणं, कुठल्याही प्रकारचा त्यांच्या दोघांच्या बोलण्यामध्ये विखार नाही. राजन नाईक आणि स्नेहा दुबे काय या दोन्ही व्यक्तिमत्वांना मी ऑब्झर्व करतोय. टू the point बोलणं, अनावश्यक कोणाचं नाव न घेणं, आम्ही काय करतो, आमची विचारसरणी काय, कशी, पहिल्यांदा देश, नंतर पक्ष, नंतर आम्ही स्वतः, ही विचारसरणी पुढे नेऊन समाजाला घेऊन काम करण्याची त्यांची हातोटी आहे. आता एकूण वसई विरारचं चित्र बघितलं गेल्यानंतर अनधिकृत बांधकामाचे जवळजवळ सत्तर टक्के अनधिकृत बांधकाम आहेत, म्हणजे झोपडपट्टी म्हणा, गाव म्हणा आणि शहर म्हणा. तर अशा परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीत ते लोक काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आता स्नेहा दुबेंनी माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे रिंग रोड वसईचा हा विषय आणला आणि रा राजन नाईक सुद्धा त्याच विचारसरणीमध्ये एकूण असलेल्या परिस्थितीमध्ये <clears throat> समाजाला जास्तीत जास्त सुख देण्याकरता त्यांचा प्रयत्न आहे. आता इथले आयुक्त बदललेले आहेत, महापालिका आयुक्त, इथले पोलीस यंत्रणा सुद्धा आता बदललेले आहेत, पोलीस आयुक्त सुद्धा बदललेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हा नवा डाव सुरू झाला, गेली आठ महिने झाली. परंतु मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं या लोकांचं लोकांशी कनेक्टिव्हिटी आहे ती लक्षात घेता या लोकांना समाजाचं प्रेम मिळेल, विश्वास मिळेल आणि समाजाची कामं होतील.
जिल्हा लेवलवरती तुम्ही काही आरोग्य आणि इकडची जी ट्रॅफिकची समस्या आहे ह्याबद्दल तुम्ही काही अजून मदत करणार आहात का?
नाही नाही बाब अशी आहे की आता मुंबई शहरासारख्या ठिकाणी साठ टक्के वस्ती अनधिकृत आहे. अनधिकृत म्हणजे आता प्रश्न असा आहे की M M R D A परिसरामध्ये जी कंजेशन झाले, लोकवस्ती दाट झालेली आहे, आता ह्याच्यातून मार्ग काढणं हा अतिशय बिग टास्क आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या समस्यावर आम्ही मात करू. जनसामान्याला निवारा योग्य पद्धतीने मिळेल. आता इथली परिस्थिती मगाशी आम्ही चर्चा करत होतो नेहा दुबे आणि राजन नाईक, ह्या इथल्या धोकादायक इमारती जर काही इन टाइम जर त्याचं रिडेव्हलपमेंट नाही केलं तर भविष्यकालामध्ये दर वर्षाला दोन अंकी तीन अंकी सुद्धा इमारती पडायला सुरुवात होतील. आम्हाला चिंता इमारती पडण्याची नाही, लोकांचे मृत्यू होण्याची चिंता आम्हाला आहे आणि ते मृत्यू टाळण्याकरता आम्ही सगळेजण त्याच्यावर विचार विनिमय करून त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहोत.
वसईतील भरपूर बिल्डिंग ह्या विदाऊट ओसीच्या आहेत आणि त्यांना पाणी देण्यासाठी दोन्ही आमदारांनी विधानसभेत देखील मुद्दा उपस्थित केला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, बाब अशी आहे की आपण एक बारकाईने बघतो, एखाद्या दोन भिंतीच्या कोनाड्यात एकाने पानाची पिचकारी मारली तर मग ती पिचकारी मारता मारता तो कोनाडाचा असा रंगीत होतो, ते आपण बघितलेलं आहे. एखाद्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम सुरू झालं, त्याच्यावर कारवाई नाही झाली, मग वाढता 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 म्हणजे अनधिकृत बांधकाम करणं हेच मान्यता प्राप्त आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. त्याला काय वसई विरार नाही, त्याला ठाणे पण अपवाद नाही, त्याला भाईंदर नाही, कल्याण डोंबिवली नाही, म्हणजे नवी मुंबई म्हणजे नवी मुंबई सुद्धा त्याला अपवाद नाही. एकूण M M R D A परिसरामध्ये झालेली सगळी शहरं, या शहरांना बकाल स्वरूप आलेलं आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. परंतु ते बकाल झालेलं स्वरूप अतिशय नमुनेदार करण्याकरता सर्वांचे प्रयत्न चालू आहेत आणि प्रामुख्याने वसई विरार महानगरपालिकेमध्ये राजन नाईक आणि स्नेहा दुबे यांचे प्रयत्न अतिशय जोरकस आणि अभ्यासपूर्ण आहेत.
आता एक शेवटचा प्रश्न असा आहे की झे- जिल्हा परिषदच्या शाळा आणि आपले दवाखाने हे या महानगरपालिकेला सुपूर्द होणार असं चित्र दिसत आहे, याबद्दल तुमचं काय सर?
आज जिल्हा नियोजन समितीमध्ये हा विषय निघाला आणि मी निर्देश दिलेत लवकरात लवकर माननीय जिल्हाधिकारी महोदया, सी ओ जिल्हा परिषद की तुम्ही लवकरात लवकर ते शाळा पण महापालिकेला वर्ग करा आणि ज्या आरोग्याच्या सेवासुद्धा या ग्रामीण भागामध्ये ठेवण्यापेक्षा त्या शहरी भागामध्ये म्हणजे महानगरपालिकेकडे वर्ग केले तर त्याचा दर्जा सुधारेल आणि तशा प्रकारचे प्रयत्न चालू आहेत.
आता वसई आणि पालघरचे तुम्ही पालकमंत्री ह्या नात्याने सर्व जनतेला एक काय शेवटचा संदेश द्या?
हे बघा, आता मी पालकमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर सुंदर पालघर, स्वच्छ पालघर तर ठरवलंच आहे, परंतु प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंधी मुक्त पालघर अशा प्रकारची भूमिका घेतली आणि त्याला टप्प्याटप्प्याने यश मिळते. एकूणच भविष्यकालामध्ये हिरवगार असलेलं जंगल हिरवगार करताना रस्त्याच्या दुतर्फा सप्तरंगाची फुलं येतील अशी झाडं लावावीत आणि त्याचबरोबर सुगंधाचा सुद्धा दरवळ तिथं निर्माण व्हावा म्हणून सुरंगी, बकुली, प्राजक्त आणि रुद्राक्ष अशा प्रकारच्या फुलांची झाडं लावण्याकरता मनोदय केलेला आणि त्याच्यात यश मिळेल.
तर आपण ऐकलं, पालकमंत्र्याचं म्हणणं आहे की आम्ही वसईसाठी भरपूर काही आमदार महोदय जे सांगतात त्या प्रकारे आम्ही त्यांना सहकार्य करत असतो आणि पालघर जिल्हा आणि वसई तालुका हा सुंदर आणि खुशबुदार बनण्यासाठी आम्ही वृक्षाची देखील नवीन रोपणी करणार आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.